आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते असलेल्या एकनाथ शिंदे यांनी सावध पवित्रा घेतला. शिवसेनेच्या 29 नवनिर्वाचित नगरसेवकांना शिंदे यांना मुंबईच्या वांद्रे येथील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये जमण्यास सांगितलं. मुंबईच्या महापौर पदासाठी शिंदेंकडून भाजपवर दबाव टाकला जात असल्याची चर्चा झाली आहे. शिंदेंना त्यांचे नगरसेवक फुटण्याची भीती असल्याचंही बोललं गेलंय. पण याच हॉटेलात शिंदे सेनेनं घेतलेल्या निर्णयानं राजकीय समीकरणं फिरली आहेत. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसलाय. शिंदे सेनेच्या 29 नवनिर्वाचित नगरसेवकांचा मुक्काम ताज लँड्स एंडमध्ये होता. निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशीच नगरसेवक जमले. निवडून आलेले बहुतांश नगरसेवक पहिल्यांदाच महापालिकेत जाणार असल्यानं त्यांच्यासाठी प्रशिक्षण शिबिर घेतलं जात असल्याचं शिंदेकडून सांगण्यात आलंय. पण याकडे दबावाचं राजकारण म्हणून पाहिलं गेलं. याच हॉटेलमध्ये शिंदेसेना आणि मनसे युतीचा निर्णय झाल्याची माहिती समोर आली आहे. सगळ्यांचं लक्ष मुंबईकडे लागलेलं असताना कल्याण डोंबिवली महापालिकेतील समीकरणं फिरली. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक शिंदेसेना आणि भाजप युतीत लढवली. शिंदेनं 53 आणि भाजपनं 50 जागा जिंकल्या. यानंतर दोन्ही पक्षांनी अन्य पक्षांना आपल्यासोबत घेण्याचे प्रयत्न सुरू केले. संख्याबळ वाढवून एकमेकांना देण्याचा प्रयत्न सुरू होता. महापौर पदावरील दावा भक्कम करण्यासाठी जोर लावला जात होता. दरम्यान 21 जानेवारीला नवी मुंबईतील कोकण भवनात शिंदेसेना आणि मनसेनं थेट युती जाहीर केली. या युतीची पटकथा ठाण्याच्या येऊर आणि वांद्र्याच्या ताज लँड्स एंडमध्ये लिहिण्यात आली. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना राजकीय शह देण्यासाठी शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि मनसेचे नेते राजू पाटील यांनी हात मिळवणी केली. त्यासाठी 19 जानेवारीला ठाण्याच्या येऊरमध्ये पहिली बैठक झाली. मनसेचे नेते दिलीप देशपांडे देखील या बैठकीला उपस्थित होते. यानंतर 20 जानेवारीला मुंबईत ताज लँड्स एंडमध्ये सेना मनसेच्या नेत्यांची दुसरी बैठक झाली. त्यात कल्याण डोंबिवलीतील सद्यस्थिती, दोन्ही पक्षांसमोरील आव्हानं आणि सत्ता वाटप याबद्दल चर्चा झाली. शिंदे सेनेचे मुंबईतील नगरसेवक 17 ते 20 जानेवारी या कालावधीत ताज लँड्स एंडमध्ये होते. 20 जानेवारीला याच हॉटेलात सेना मनसे युतीबद्दल निर्णय झाला. त्याची कल्पना मनसे प्रमुख राज ठाकरेंना देण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राजू पाटील मनसेच्या नगरसेवकांना घेऊन नवी मुंबईतील कोकण भवनात पोहोचले.